आणि मी माझे आमदार या प्रोटोकॉलनुसार नुसार बोलतोय माझे आमदार म्हणजे कोणच माणूस नसतो असं नाही आम्हाला विधानसभेचा आयकार आहे आणि आम्ही विधानसभेच्या फक्त सभागृहात नाही जाऊ शकतो जाऊ शकत बायंत जाऊ शकतो आम्ही तिकडे तुमच्यापैकी कोणीच इथं बसलेला येऊ शकत नाही तुम्ही विधानसभेच्या प्रांगात सुद्धा करू शकत नाही विदाऊट परमिशन त्याचा मी माझी सदस्य आहे ज्याचे माझ्याकडे प्रमाणपत्र आहे गावी टाळायला आणि उघडकीस कोणीकडे रस्त्यावर आल्याने बरोबर माझे पैसे द्या थकबाकीदार आहे तुम्ही हे शेवटी घे आपले पैसे रेग्युलर लाईट बिल जेणे भरलेलं आहे घरगुती त्याला रेग्युलर लाईट मिळाले पाहिजेत नाही मिळाले लाईट ट्रीप झाली तर पन्नास रुपये प्रति घटना व्होल्टेज ट्रीप झालं फ्लक्चुएट झालं पन्नास रुपये प्रति घटना ट्रान्सफॉर्मर चोवीस तासात नाही मिळाला पन्नास रुपये प्रति घंटा कोटेशन पाहिजे कोटेशन नाही दिलं शंभर रुपये प्रति आठवडा कोटेशन भरलंय कोटेशन हे केलं नाही पूर्तता केली नाही त्रेसष्ट ट्रान्सफॉर्मर शंभरचा पाहिजे सिंगल फेस दाईक पाहिजे याची नुकसान भरपाई तरतूद आहे का नाही कार्यकारी अभियंता मोदय हो आहे ना आणि ऑर्डर काय की जर तुम्ही केलं नाही तर पैसे द्यायचे लोकांच्या खात्यावरती बरोबर का नाही हो ना सांगा ना प्लीज हो की नाही द्या पैसे तुम्ही आमच्याकडे पैसे मागताय जेव्हा तुमच्याकडे आमचे पैसे थकलेले त्याचं काय करायचं तुम्ही आता म्हणते मी लिहून देतो की दहा दिवसात पैसे देतो दहा दिवसात तुम्ही नाही तुम्ही पैसे दिले किंवा फाटावरती तुम्ही तुमच्या नवीन बिलामध्ये नाही तुम्ही ऍड करून पाठवले मग काय करायचं एकतर तुमची सर्व्हिसचा पत्ता नाही प्रत्येक ठिकाणी गोंधळच गोंधळ प्लस तुम्हाला पैसे हवे कसे देणार आम्ही जेव्हा की तुम्हीच फक्त बाकीदारा आम्ही नाही जे रेग्युलर लाईट बिल भरणारे लोक आहेत किती तुमच्या रेकॉर्डवरती आहे किती लोक रेग्युलर लाईट बिल भरणारे आहेत एकूण कंझ्युमर संख्या किती आहे कन्नड तुमच्या सब डिव्हिजनची कोण आहे तुमचा माणूस त्याच्यापैकी किती रेग्युलर राईट भरणारे लोक त्यांना तुम्ही याप्रमाणे पैसे द्या दहा दिवसामध्ये त्यांचे तुम्ही थकबाकी कराल आणि मी माझे आमदार या प्रोटोकॉलनुसार बोलतोय माझे आमदार म्हणजे कोणच माणूस नसतो असं नाही आम्हाला विधानसभेचं आयकार्ड आहे आणि आम्ही विधानसभेच्या फक्त सभागृहात नाही जाऊ शकतो जाऊ शकत लॉबीपर्यंत जाऊ शकतो आम्ही तिकडे तुमच्यापैकी कोणीच इथं बसलेले येऊ शकत नाही तुम्ही विधानसभेच्या प्रांगणात सुद्धा एंटर करू शकत नाही विदाऊट परमिशन